पाहू शकता, ब ब ब ब महाराष्ट्रात कर्नाटकमध्ये सगळ्यात मोठ्या गायी ज्यांच्याकडे असते त्या मी यांचा व्हिडिओ होर्टी यात्रेमध्ये न जत यात्रेमध्ये काढला होता. मी आजपर्यंत माझ्या स्वप्नात पण एवढी मोठी गाय बघितली नाही. मी मगाशी ह्या खोंडांचे, ह्या गायीचे व्हिडिओ ज्यावेळेस बनवत होतो त्यावेळेस मी इकडं पाहिलं, पण मला वाटलं हा ब्रिडिंगचा खिल्लार वळू आहे मोठ्या मापाचा. परंतु ह्या मालकांची आणि आपली ओळख प्रत्येक यात्रेमध्ये होत असल्यामुळं त्यांनी सांगितलं ही गाय आहे. पाहू शकता, माझ्या माहितीप्रमाणे एवढी मोठी गाय आपल्या भागात तरी मी बघितलेली नाही. तर एवढं मोठं माप की तुम्ही पाहू शकता, इथे दोन वळू आहेत, हा मडसनाळ काम्याचा आणि हा, आणि पलीकडे दोन वळू आहेत, परंतु त्या वळूंपेक्षा ही गाय मोठी आहे. म्हणजे ते वळू असून सुद्धा बारीक दिसत आहेत. म्हणजे गाईचं माप किती मोठं असेल बघा. ही कॅमेऱ्यामुळं थोडं बारीक वाटतंय, पण प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यानं बघितल्यानंतर म्हणणार अरे बाप रे बाप, एवढ्या पण मोठ्या गायी असतात काय. आणि कुणी बोट दाखवणार नाही, असं पांढरं शुभ्र, कातन पातळ, पायाला नक्याला ॲक्युरेट, गळवण कमी. पाहू शकता, सुंदर. दूध किती देते मालक?
दूध 2-2 लिटर.
2-2 लिटर, सकाळी 2 संध्याकाळी 2. आता गाब आहे का खाली आहे?
गाब 4-5 महिना गाब आहे.
5 महिन्याची गाब. कुठल्या वळूपासून?
वळू.
हां,
जुमनाळ, जुमनाळ गुरु.
जुमनाळ गुरु.
हा.
मालक नाव?
मालक
कसला आहे? पांढराच आहे का वळू?
वळू.
हां, हां, वळू असा पांढराच आहे का कसा आहे?
वळू मालक.
वळू पांढराच आहे का कसा आहे?
पांढरा.
पांढराच आहे.
हा, पांढरा.
मोठं माप आहे.
मोठा माप.
मालकांचा मोबाईल नंबर, नाव, पत्ता. हां, मोबाईल नंबर.
श्रीशैल सुरेश दंदर्गी.
हां, गाव?
गाव दंदर्गी.
धंदरगी, तालुका?
तालुका तिकोटा, जिल्हा बिजापूर.
Mobile number?
90 9019 77 25 76.
हां कासत हात घालून देते?
हा.
घाला बर, कासत हात घाला.
हे बेचा का सांगा.
पाहू शकता, कधीही तुम्हाला गायी लागल्या ना मोठ्या मापाच्या, पांढऱ्या शुभ्र सुंदर देखण्या, तर ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आता पाठीमागच्या वर्षीही मी बघितलं होर्टी यात्रा, विजापूर यात्रा, तर ह्यांच्याकडं खूप मोठ्या मापाच्या गायी होत्या. पाहू शकता गाईचं माप पाहू शकता, पाहू शकता बैलासारखं माप आहे गाईचं. कुणीच म्हणू शकत नाही की मी कारण दोन गायींचं मोठ्या खाण्यासाठी लागणार आणि धिप्पाडच्या धिप्पाड माप आहे, सुंदर मोठं माप आहे. पाहू शकता गाई कॅमेऱ्यात किती दिसते आणि प्रत्यक्षात कशी दिसते पाहू शकता. अशा मोठ्या मापाच्या गायींसाठी आवर्जून संपर्क साधा आणि मालकांशी कॉन्टॅक्ट करा. आणि असे एक तरी जनावर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या दारात सांभाळावं अशी माझी इच्छा आहे. तर खिल्लार संगोपनासाठी प्रयत्न करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. कमेंट करून सांगा कसे वाटले. मला किंमत काय सांगता याची पण?
किंमत?
हां.
3 लाख रुपये, 3 लाख.
कमी जास्त होतील?
कमी जास्त होतं.
पाहू शकता, कमी जास्त होतील म्हणतात. धन्यवाद मालक.